मुंबईकरांसाठी अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी. येत्या एक मार्चपासून दहा टक्के पाणी कपात होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण संपूर्ण मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये पाणीसाठा अपुरा असल्याची माहिती मिळत आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये केवळ अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. चिंताजनक म्हणजे तीन वर्षातील सर्वात कमी पाणीसाठ्याची नोंद यावर्षी करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबईतील नागरिकांना पाणी जपून वापरण्याचे आवाहन मुंबई महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत धरणांमध्ये असणारा पाणीसाठा काहीसा असा आहे. मोडक सागर धरणात बेचाळीस पूर्णांक बहात्तर टक्के, तानसा धरणात सत्तावन्न पूर्णांक सत्तावन्न टक्के, मध्य वैतरणा धरणात आठ पूर्णांक सत्याहत्तर टक्के, भातसा धरणात अठ्ठेचाळीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के, तर विहार धरणात अठ्ठावन्न पूर्णांक बासष्ट टक्के आणि तुळशी धरणात अठ्ठावन्न पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के इतका पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे मुंबईकरांनो, पाणी जपून वापरा. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.